संस्थापक सचिव माझी कुशी पशुसंवर्धन सभापती शिला महाराष्ट्र कर्नाटक तेलंगणा शिमेवर असलेल्या कवळखेड सारख्या डोंगर कड्याच्या कुशीत असलेल्या कवळखेडच्या ताड्यावर बापू साहेबांचा सा जन्म झाला घरात शिक्षणाचा वारसा नसता घरातील संस्कार घेऊन आपले शिक्षण पूर्ण होण्याच्या अगोदरच त्यांनी एक संस्था काढली आणि राज्यात का पोटाची खळगी भरण्यासाठी गेलेल्या फटक्या समाजाच्या मुलासाठी शंकर माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काढून त्यांना शिकवण्याचं मंदिर पवित्र काम लातूर जिल्ह्यासारख्या शिक्षणाचं पंढरी असलेल्या जिल्ह्यात स्वतःचा एक नवा पॅटून गोवा करण्याचं त्यांनी दहा बारा वर्षापूर्वी काम केलं राजीव गांधी तत्वनिकेतन गोवा करून दाखवले एस आर यडर फार्मसी कॉलेज राजीव गांधी अद्योगिक प्रशिक्षण संस्था जी एस पी एम इंटरनॅशनल सी बी एस की स्कूल वाड्या ताड्यामुळे मुलामुलीच्या जीवनामध्ये नवसंजीवनी देणारे काळाशी सुसंग देणारे केंद्र त्यांनी उभा केले बापूसाहेबांचा सामाजिक राजकीय आणि शिक्षण क्षेत्राला वाहून घेणार बापूसाहेब यांनी काम केलं विलासराव देशमुख साहेबांच्या पहिल्या पळीतील कार्यकर्ते म्हणून नावारोपासून काँग्रेसला त्यांना कृषी व पशुसंवर्धन सभापती पद बाहेर केलं त्यावेळी त्यांना परभणी विद्यापीठ आणि कृषी व पशुसंवर्धन सभापती केल्यानंतर परभणी कृषी विद्यापीठ विज्ञान विद्यापीठ नागपूरच्या विद्या परिषदेवर देव सदस्य म्हणून राहिले त्यावेळी त्यांनी उदगीरच्या विकासातील एक महत्वाचा भाग असलेत ते कॉलेज पशुवैद्यकीय महाविद्यालया चवत नागपूर स्थित पशुवैद्यकीय विद्यापीठ नागपूरचं विद्यापीठ खेचून आणण्याचं काम बापूसाहेबांना जातं बापूसाहेबांना जात बापूसाहेब सामाजिक राजकीय शिक्षण क्षेत्रात काम करत असताना त्यांनी जनतेतून येऊन मतदारसंघामध्ये विविध युद्धापन केल्यामुळे पुन्हा दोन हजार सतराच्या जीवनिवडणुकीमध्ये जनतेच्या आग्रहावर मतदारसंघात आरक्षण जग सर्वसाधारण महिला आरक्षण झाल्यानंतर महाराष्ट्राचे माजी मंत्री संभाजीराव पाटील येळवेकर यांनी त्यांच्या सोयित्य <स्तिनु>। पत्नी Jadi tadi bapak saya bantu dia nak bukti ke rumah tanah ni rumah lagi jadi nak mengilahuk bantuan bapak saya ni pertido, jauh lebih banyak kerja beranak. Nah ini jangan sebab bantuan atau bantuan apa lagi, pastiya bantuan जवळपास जन्मदान आहे माजी मंत्री संभाजीराव पाटील दिल्वेकर यांच्या नेतृत्वाला पक्षाचे कार्य मराठवाड पोहोचण्याची त्यांची आस्था काय धडपड सुरू आहे

या ठिकाणी भारतीय संस्कृतीनुसार या ठिकाणी आपण सत्कार जन्मदिवस साजरा करणार आहोत मी दोन्ही प्राचार्याने मॅडमला सरांना विनंती करतो की आपण साहेबांचा सा शान फेटा हात देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे त्याचबरोबर साहेबांचा सा भारतीय संस्कृतीनुसार म्हणजे अक्षर करून

संस्थेचा खरी खरी प्रेरणा हे जेव्हा घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या मूळ गाभण्यामध्ये दोन महत्वाचे गोष्ट की वाढ्यात वाढतले विद्यार्थी जेव्हा कसतो आणि स्वतःसाठी संघर्ष करत असतो आणि आपण केलेला संघर्ष हे आपल्या पंचकृषीतील आणि येत्या काळामध्ये समाजातील तरुण विद्यार्थ्यांना त्या संघर्षाची पाहणी करू लागू नये यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे हा त्यांचा मुख्य उद्देश त्याच्यातनं आम्हाला दिसून जेव्हा आपण कधी प्रवास करतो तेव्हा नेहमीच एक फ्लाईट अटेंडर मध्ये एक वाक्य ऐकत असतो आपले सीट घट्ट बांधा पहिला आपला ऑक्सिजन मास्क चढवा आणि त्यानंतर दुसऱ्याची सेवा जर कोणी विमाना प्रवास करत असेल तर त्याला वारंवार ती सूचना दिली जाते की पहिल्यांदा स्वतःची मदत करा आणि त्यानंतर दुसऱ्याशी मदत करतो पण खऱ्या अर्थानं समाज आणि समाजातील व्यक्ती समाजातील तो पहिल्यांदा समाजाचा विचार करतो समाजासाठी प्रयत्न करतो समाजाची सहाय्यता करतो आणि त्यानंतर स्वतःसाठी त्यानंतर काही उद्योग सुरू तर स्वतःच आणि ह्या मुख्य उद्दिष्टानं आम्ही प्रेरित झालो त्या दोन प्रेरणा आम्ही घेऊन ही संस्था चालवण्याचा प्रयत्न करतोय आणि आजचा आग तर दिवस आणखी शक्यसारखा आहे दोन महत्वाच्या गोष्टी आहेत कारण माझ्या तर दोन पत्र आलेले तर वडील मुलाचंही कर्तव्य पार पाडायचं आहे आणि संस्था म्हणून अध्यक्षांच्या समोर सचिवाला दोन दाखवायचं आहे की आपण कशा पद्धतीने संस्था चालवतो त्या दोनही जबाबदाऱ्या माझ्यावरती आहेत आणि ते मला भाग्यशाली असं मला वाटतं कि त्या मुली जबाबदारी माझ्यावरती त्यानिमित्त चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा आजपर्यंत प्रयत्न करत आलोय त्या काळातही प्रयत्न करत राहणार आज येथे जमलेले सर्व सहकारी आणि पंचकृषीतील सदस्य आपल्या सर्वांना मला सांगायला आनंद होतोय की आजपर्यंत कुठलीही संस्था किंवा कुठलाही राज्य कुठलाही देश कुठलाही संस्थापक जेव्हा चालत असतो जेव्हा वावरत असतो जेव्हा ती गोष्ट करत असतो तर ती भावनेच्या भारामध्ये आजपर्यंत संविधान प्रेरित होऊन आम्ही दोन गोष्टी शिकल्या आणि त्या दोन गोष्टीची अंमलबजावणी आमच्या या संस्थेमध्ये व्हावी याकरिता दोन मुख्य गोष्टी आम्ही केल्या आमच्या कर्मचाऱ्या साहेबांचा इन्क्रिमेंट मागायला चांगला असता की आपण काहीतरी एखादी गोष्ट मागणी करू मग इथे काय आला मुचा विषय म्हणजे इच्छा विषय जेव्हा आपण एखादी मागणी वेगळ्या कामात व्यस्त आहे असं झालं की चांगलं कामही पुढे येत नाही आणि ते काम पुढे आणायचं मला की हिंमत येऊ मग याचा अर्थ काय झाला की एखादी संस्था ही फक्त एखाद्या व्यक्तीच्या भावनेवरती चालायला म्हणून भारतीय राजघाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुंदर अशी संविधान देऊन काढली आणि त्या सुंदर संविधानाचं अंमलबजावणी आपण सर्वजण करताय आपण सर्वजण या समाजात वावरत असताना त्या संविधानाला समोर ठेवून आपण काम करतो त्याच्यामुळे आज पहा गरीबालाही तेवढीच पारा किंमत आहे श्रीमंतालाही नियमामध्ये वापरावं लागतं मोठा उद्योजक असला तरी त्याला नियमामध्ये वापरावं लागतं तो उद्योजक असला तरी त्याला एकच मताची किंमत आहे आणि तो गरीब व्यक्ती असला तरी त्याला एकच कोणाची किंमत आहे म्हणजे त्यांनी सर्वांना समान नाही आणि हे समतेचा भाव हा समान न्याय आम्हाला आमच्या संस्थेमध्ये कसं देता येईल ही प्रेरणा आम्ही त्या संविधानात घेतली की फक्त साहेबांचा आणि माझ्याबरोबर हे संस्था आणि प्रशासन चालू नये हे कुठंतरी नियमावलीवरती चाललं पाहिजे आणि ते नियम हे सर्वांसाठी सर्व समावेशक असले पाहिजे कुठला व्यक्ती कुठला विद्यार्थी कुठला पालक किंवा कर्मचारी किंवा आमचा जवळचा म्हणून नामचं ही संस्था कार्य करू नये आणि येत्या काळामध्ये ही संस्था एका संविधानानुसार एका नियमा नियमाविवृत्ती चालावी यासाठी ही नियमावली तयार केली आणि आजच्या ह्या दिवसाचं औचित्य साधून आम्ही आपल्या सर्वांचा प्रकाशित करण्याचं आम्हाला सौभाग्य करावं यासाठी स्वतः माझ्या सर्व सहकारी बंधूंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो ही संहिता फक्त नियमावली नसून पण कालच एका व्यक्तीने मला प्रश्न विचारला म्हणजे साहेब ही नियमावली कशासाठी आवश्यक प्रमत आहे म्हणजे त्याची गरज काय म्हणून त्याला उदाहरण दिलं म्हणजे जर आपण टोल टोलवरती आपण चालतोय आणि एखादा टोल क्रॉस केला किंवा एखादा सिग्नल बाउन्स केला तर पाचशे रुपयाचा दंड आधी आकारला जायचा पण आता आता मी गडकरी साहेबांनी नवीन नियम लागू केला आणि जून पासून तो नियम आलाय आणि दहा हजार रुपये दंड आकारले जातो मला विचारायचं आहे शासन तिथे चालणारे व्यक्ती आपले सुरक्षित असतात आपला नागरिक सुरक्षित असत हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे त्याच पद्धतीने आमचा विद्यार्थी सुरक्षित असला पाहिजे आमचे कर्मचारी सुरक्षित असले पाहिजे आमचे कर्मचारी सोबत ही संस्था त्याचे प्राचार्य ही त्या नियमाची अंमलबजावणी करतील याकरिता ही नियमावली आदर्श वाटतेच तुमच्या सर्वांच्या समक्ष मी प्रकाशित करणार आहोत याचा आम्हाला आनंद वाटतो आणि वेळेचं भान देऊन मी जास्त काही बोलणार नाही आणि पुढं भरपूर वक्ते वगैरे आहे त्यामुळे मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो आणि आदरणीय माझ्या वडिलांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा एकच वाक्य सांगू इच्छितो कि प्रेम हे फक्त एकमेकांसाठी एकमेकांसाठी कार्य करणे नसून आपण प्रेमाची व्याख्यात तर प्रेमाची खरी व्याख्या मला एखादा भाषणात न कळाली की मी तुझ्यासाठी माझ्यामध्ये सुधारणा करेन आणि तुमच्यासाठी माझ्यामध्ये माझ्या संस्थेमध्ये माझ्या नियमावलीमध्ये माझ्या आचरणामध्ये नक्की सुधारणा करेल आणि संस्था हजरावर टिकेल आणि चांगली उंची गाठेल यासाठी मी सगळं प्रयत्न करेन हीच अपेक्षा मी व्यक्त करतो हीच माहिती